समाजकारण.
नमस्कार, तुम्ही पाहतात Maharashtra News 24. या व्हिडिओमध्ये ज्या दिसत आहेत त्या आहेत शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या चित्रलेखा पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी Mansi Dalvi. चित्रलेखा पाटील यांनी पन्नास खोके असा उल्लेख केल्यामुळे Mansi Dalvi इतक्या चिडल्या की तिथेच त्यांनी धक्काबुक्की सुरू केली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नेमका विषय काय आहे तेच आपण समजून घेऊयात. राज्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. सतत कोसळणाऱ्या या पावसानं जनजीवन अक्षरशः विस्कळीत करून ठेवलंय. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यालाही पावसानं अक्षरशः झोडपून काढलं असून जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तर तिथे महामार्गांवर पाणी साचलंय. त्यामुळे याचा फटका वाहतुकीलाही बसतोय. त्यातच एक दुर्घटना घडली. मुरुड तालुक्यातील मिठेखार येथे दरड कोसळण्याची घटना घडली. या घटनेचा आढावा घेण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्या सुनबाई चित्रलेखा पाटील मिठेखार येथे पोहोचल्या. यावेळी तिथे शिवसेना शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी Mansi Dalvi या देखील आपल्या कार्यकर्त्यांसोबत पाहणी करण्यासाठी आल्या होत्या. तेथे बोलताना चित्रलेखा पाटील म्हणाल्या, पन्नास खोके सरकार करतंय काय? सत्ता तुमच्याकडे असताना हे सरकार करतंय काय? आम्हाला तुमच्या सहानुभूतीची अजिबात गरज नाही. अशा स्वरूपात त्यांनी सत्ताधाऱ्यांवर एक प्रकारे संतापच व्यक्त केला. पन्नास खोके हा शब्द ऐकताच त्यांच्या मागे उभे असलेल्या Mansi Dalvi चिडल्या आणि त्यांनी थेट चित्रलेखा पाटील यांना पाठीमागून धक्का दिला, जसं व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यानंतर दोन्ही महिला नेत्यांमध्ये चांगलीच शाब्दिक जुंपली, तसेच दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्येही हमरीतुमरी झाली आणि त्यावेळी तिथे एकच गोंधळ निर्माण झाला. एकनाथ शिंदेसह शिवसेनेतील चाळीस पेक्षा जास्त आमदारांनी बंड करून गुवाहाटी गाठल्यानंतर त्यांच्यावर गद्दार आणि पन्नास खोके एकदम ओके अशी टीका होत होती. त्याच पार्श्वभूमीवर चित्रलेखा पाटील यांनी कुणाचंही नाव न घेता पन्नास खोके म्हटल्यानं Mansi Dalvi चिडल्याचं दिसलं. त्यावेळी तिथे प्रचंड तणाव निर्माण झाला होता. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
मला सांगते, नाही नाही हे मी मान्य नाही नाही हे मी मान्य करते की बाब आता गंभीर आहे, याच्यात राजकारण आणलं नाही पाहिजे, पण संघटित लोकांनी राहून जो दोषी आहे त्याच्यावरती आक्रमकपणे कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही? एका गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे पन्नास खोके कोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
यापूर्वी आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नीचा पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ करणारा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आता पुन्हा एकदा चित्रलेखा पाटील यांना केलेल्या धक्काबुक्कीमुळे त्या पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. या घटनेबाबत तुमचं मत काय आहे? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.